पिढीजात मिळालेला व्यवसाय आपण एक वारसा हक्क म्हणून चालवतो. तो व्यवसाय आपली एक ओळख असते. तीच ओळख मोठी करायचं स्वप्न नीलिमा गावडेताई यांचं आहे. सासऱ्यांपासून सुरू झालेला व्यवसाय आता पतीसोबत हातभार लावून त्या सांभाळत आहे आणि तोच व्यवसाय आपल्या मुलांना शिकवून हा वारसा पुढे न्यायचा त्यांचा ध्यास आहे. व्यवसाय मोठा करायचा म्हणजे आर्थिक पाठबळ हे लागतंच. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मदतीने ही समस्या सोडवली ती state bank of india ने. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने लोन उपलब्ध करून दिलं. जिथे जिथे मार्ग अडत होता तिथे योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्यांना मुद्रा लोन देऊन लाभार्थी केलं.
नमस्कार, मी नीलिमा उदय गावडे. माझ्या व्यवसायाचं नाव आहे साई श्रद्धा ज्वेलरी बॉक्स आणि मी सुंदरबाग कमानी, कुर्ला वेस्ट या ठिकाणी राहते. हा व्यवसाय माझ्या सासऱ्यांपासून चालू केलेला आहे आणि त्यानंतर माझे मिस्टरही चालू ठेवलेला आहे आणि त्यांना मी 17 वर्ष मीही लग्न झाल्यापासून त्यांना सपोर्ट करत आहे. मनीषा कटके मॅडम यांनी आम्हाला मुद्रा लोनबद्दल माहिती सांगितली. State bank of India या बँकेत जाऊन ते थोडी माहिती मिळवली. त्या बँकवाल्यांनी आम्हाला थोडी व्यवस्थित सिस्टममध्ये माहिती सांगितली. ती प्रोसेस काय करायची, कशी करायची ते समजावून सांगितलं आणि मग त्या प्रोसेसनुसार आम्हीही केलं. त्यांना जी कागदपत्रे महत्त्वाची होती ती आम्ही त्यांना जमा करून दिली आणि त्यानंतर लगेच इझिली आमचं लोन जे होतं ते व्यवस्थित मिळालं आम्हाला. BMC तर्फे आम्हाला अनुदान देखील मिळालं. त्याने आमच्या व्यवसायात अजून प्रगती झाली. कोविडच्या काळात जी परिस्थिती होती त्यावेळेस आम्हाला कोणाचाही आधार नव्हता आणि कोणी सपोर्टही आम्हाला जास्त कोणी दिला नाही. पण या मुद्रा लोनमुळे आम्हाला जो सपोर्ट मिळाला त्याने आम्हाला खूप मदत मिळाली आणि त्याच्यामुळे आमचा व्यवसाय सुरळीत चालू. मी थ्रेडपासून झुमके बनवते, थ्रेडपासून बँगल्स बनवते आणि फॅब्रिकपासून पॅन्डल आणि त्याला वरती मोत्यांची जोड असते, माळ तयार होते आणि जे अवेलेबल असतात मोतीमणी त्याही जे टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू बनवते. आणि सर्वात फेवरेट माझी वस्तू आहे म्हणजे फॅब्रिकपासून कानातले. महिलेने आत्ताच्या काळात तरी स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे, कारण या महागाईच्या काळात एकट्या पुरुषावर जबाबदारी सोडून जमणार नाही आणि या BMC कडून आपल्याला खूप मदत होते. ज्या काही ट्रेनिंग मिळतात त्या आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल करून देतात आणि त्या शिकण्यासाठी आपल्याला ते सपोर्टसुद्धा करतात. मग त्या महिलेने गरज नसता असता आपली जी ट्रेनिंग आहे ते पूर्ण करून आपला व्यवसाय स्वतः चालू ठेवावा आणि ते फॅमिलीला मदत करावी.
बृहन्मुंबई महानगरपालिका आणि state bank of इंडियाच्या मदतीने त्यांनी पारंपरिक व्यवसायाला नवी उंची दिली. आर्थिक पाठबळ मिळवून कुटुंबाला नवी उमेद दिली. त्यांच्या या यशाची कहाणी इतरांसाठी प्रेरणादायी ठरली.